Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला आता असे पाहायला मिळते की इकडे आता आपण पाहतो की गावातली लोकं घोषणा देत असतात, डेअरीचा व्यवहार होणार नाही, प्रश्न आमच्या पोटाचा आहे. डेअरीचा व्यवहार होणार नाही, प्रश्न आमच्या पोटाचा आहे. डेअरीचा व्यवहार होणार नाही, प्रश्न आमच्या पोटाचा आहे. आता इथे बाळजाबाईची लोकं प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण लोकं काही ऐकायला तयार नसतात. मग आता दुष्यंतचा काका बाळजाबाईच्या कानात बोलतो, वहिनी मला वाटतं आपण प्रकरण वाढवायला नको. सध्या भावी आमदार देशमानेबाई पण इथं हजर आहेत, त्यामुळं ह्यांच्या ह्या आंदोलनाला जास्त वजन आले, त्यामुळं आपण आतापुरतं जरा थंडच घ्यायला हवं. त्यामुळं आता काय करायचं ते तुम्हीच ठरवा असं मला तरी वाटते. ही देशमाने बाई तर तयारच आहे आपल्या नाकावर टिचायला आणि लोकांना आपल्या विरोधात भडकवायला बी. त्याबरोबर लगेचच बाळजाबाई ही विचार करायला लागते. तर लोक घोषणाबाजी सुरूच ठेवतात. डेअरीचा व्यवहार होणार नाही, प्रश्न आमच्या पोटाचा आहे. डेअरीचा व्यवहार होणार नाही, प्रश्न आमच्या पोटाचा आहे. डेअरीचा व्यवहार होणार नाही, प्रश्न आमच्या पोटाचा आहे. त्याबरोबर बाळजाबाई लगेचच म्हणते, हो हो हो, शांत व्हा समद्यांनी. अव म्या काय म्हणतो ते एकदा ऐकून तर घ्या. मला वाटलं होतं ह्या डेअरीचा व्यवहार झाला तर इथं मोठा कारखाना येईल, कोणीतरी कारखानदार येईल, तो तुम्हा समद्यासनी हाताला काम देईल, तुम्हाला चार पैकं कमवता येतील, महिन्याला पगार घावल, तुमचं समद्यांचं भलं होईल, म्हणूनच मी ह्यो निर्णय घेतला होता. पर जर तुमचं समद्यांचं ह्यात भलं नसन तर मग मी ह्यो निर्णय नाही घ्यायची. मला वाटलं होतं तुम्ही समधी ह्या निर्णयामुळं खुश व्हाल, तुमच्या समद्यांचा विचार करूनच म्या ह्यो निर्णय घेतला होता. तुमच्या समद्यांसाठीच हे समदं मी केलं होतं. पण जर तुम्ही समधी खुश नसाल तर मग कसं चालेल? अव जर इथं मोठा कारखानदार आला तर तुम्हा समद्यांची प्रगती होईल आणि तुम्हा समद्यांची प्रगती होणं हेच आपल्या समद्यांसाठी महत्त्वाचं आहे नवं, माझ्यासाठी बी हेच महत्त्वाचं आहे असं बाळजाबाई म्हणायला लागते. त्याबरोबर कृष्णा म्हणते, बाळजाबाई अगदी योग्य बोलताय बघा तुम्ही. अहो पण उद्याच्या चकमकाटासाठी आजचा दिवा घरातनं इजरून कसा चालेल? अहो आम्ही समधी हातावर कमवून पोटावर पानावर खाणारी माणसं, हातावरचं पोट आहे आमचं. अव जर एक दिवस कामाला आलो नाही तर घरात चूल नाही पेटायची आणि ह्या महिन्यात मग आम्ही काय करायचं? अव एक आठवडा जर खिशात पैकं नसलं तरी आमची सगळी मारामार होत्या. मग एक महिना अख्खाच्या अख्खा कारखानदार येत पावतरचा कसा घालवायचा तुम्हीच सांगा की हो. अहो नाही जमणार आमासनी, खरंच सांगायलो. हातावर कमवून पानावर खाणारी माणसं हाव आम्ही.
जर एक महिना आमच्याकडं पैका आला नाही नवं तर प्रत्येक घरातनं तिरडी उठल आणि हे नगं व्हायला, म्हणून विनंती करायलोय, नगा की करू हे समज. त्याबरोबर लगेचच आता देविकांत म्हणतो, ए कोणाशी बोलतेस कळतंय का? त्याबरोबर लगेचच बाळजाबाई देविकांतला म्हणतात, देविकांत बाळा आम्ही बोलतोय नवं, थांब की जरा. त्याबरोबर देविकांत गप्प बसतो. त्यावर बाळजाबाई म्हणते, मी समद तुमच्या भल्यासाठीच करत होते, पर जर तुमचं भलं ह्यात नसन, तुम्हाला डेअरी हवी असेल तर माझा निर्णय तुमच्या समद्यांच्या संगाट आहे, डेअरी इकायचा निर्णय आम्ही रद्द करतो. त्याबरोबर आता गावातली सगळी लोकं खुश होतात आणि मग सगळी म्हणायला लागतात, कृष्णाचा इजय असो, कृष्णाचा इजय असो, कृष्णाचा इजय असो. आता कृष्णा खूपच जास्त खुश होऊन जाते, तिला खूप आनंद झालेला असतो, तिच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. त्याबरोबर लगेचच लोक कृष्णाला उचलून घेतात. कृष्णा म्हणत असते, अव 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 काका काय करायलाय, अहो मावशी सांगा की असनी, उतरवा बरं मला पहिलं खाली. त्याबरोबर आता बाळजाबाईला मात्र हे समद बघून लई राग येत असतो, तिचा तीळ पापड होत असतो. लोक आता कृष्णाला उचलून तिच्या नावाचा जयघोष करायला लागतात, आमची कृष्णा जगात भारी, आमची कृष्णा आमची मूर्ती, कृष्णा आमची हुशार हाय वगैरे वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देणं सुरू असतं. दुष्यंतला मात्र आता बाळजाबाईचा निर्णय अजिबात आवडलेला नसतो. दुष्यंत गाडीत बसतो आणि तिकडनं थेट घरी निघून जातो. त्याबरोबर आता इथे लगेचच व्यवहार करण्यासाठी जी माणसं आलेली असतात ती माणसं आता बाळजाबाईंच्या समोर येतात आणि म्हणत असतात, काय हो बाळजाबाई, कुठं गेला तुमचा तोरा, कुठं गेला तुमचा माज? किती तोऱ्यात म्हणाला होता तो की आम्ही डेअरीचा व्यवहार करणार म्हणजे करणार आणि आम्हाला कोणी अडवूही नाही शकणार म्हणून. पण काय हो, ह्या एवढ्याशा पोरीनं तुमचा सगळा माज उतरवला. सांगा की काय उपयोग झाला तुमचा ह्यो सगळा माज दाखवून? तुमचा ह्यो माज आणि तुमची ही डेअरी दोन्ही बी तुमच्याकडंच ठेवा, असं म्हणून आता ती बाई तिकडनं जाते. दुष्यंत आईला म्हणतो, नव्हती आई तुझ्याकडून अपेक्षा ही, नाही आवडलेला आम्हाला तुमचा निर्णय. आणि मग आता दुष्यंत निघून गेलेला असतो. त्याबरोबर आता बाळजाबाई यांना मात्र आता खूपच जास्त राग आलेला असतो आणि तो सुद्धा कृष्णाचा. बाळजाबाईसुद्धा गाडीत बसतात आणि आता सगळे जण घरी आलेले असतात. दुष्यंत रागारागात थेट त्याच्या खोलीत वरती निघून जातो. बाळजाबाई मागून हाक मारत असतात, दुष्यंत दुष्यंत, अरे दुष्यंत बाळा ऐकून तर घ्या आमचं, दुष्यंत. पण दुष्यंत काहीच ऐकून घ्यायला तयारच नसतो. तो तिथून थेट निघून जातो. त्याबरोबर आता हा सगळा प्रकार दुष्यंतचे बाबा बघत असतात. ते म्हणतात, बापरे, हे एवढे चिडून घरी आलेत म्हणजे डेअरीचा व्यवहार झालेला नसावा आणि तुम्हा समद्यांची तोंडं बी पडलेली आहेत, तुम्ही कोणी काही बोलना म्हणजे नक्कीच डेअरीचा व्यवहार झालेला नाही असं आम्ही समजू शकतो, काय बरोबर ना? पण आता कोणी काही उत्तर देत नाही. तर आता इथे बाळजाबाईला लगेचच कृष्णाचे शब्द आठवतात. अहो बाळजाबाई, असं नका की करू, अहो हातावर कमवून पानावर खाणारी माणसं हवं आम्ही. अहो जर एक दिवस कामाला नाही गेलो तर हातात पैकं येत नाही, उपाशी राहायची येळ येते आमच्यावर, मग कशापायी हे समज, महिना कसा काढायचा व आम्ही, नका की करू. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंतची काकू त्या ठिकाणी येते आणि म्हणायला लागते, डेअरीचा व्यवहार झाला नाही वाटतं, काय बरोबर ना? त्याबरोबर लगेचच आता इथे लगेच दुष्यंतचे बाबा म्हणतात, मलासुद्धा कानावरून उडत उडत खबर आली आहे की डेअरीचा व्यवहार रद्द झाला म्हणून, काय बरोबर आहे ना? त्याबरोबर लगेचच आता इथे दुष्यंतचा काका त्याच्या काकीला म्हणतो, पुरे पुरे झालं, तू चल बरं माझ्याबरोबर जरा आतमध्ये, माझं महत्त्वाचं काम आहे तुझ्याकडे, ये ये. आणि मग काका काकीला घेऊन थेट तिकडनं आतमध्ये निघून जातात. आता काका काकी गेल्यावर तिथे उरतो तो म्हणजे फक्त दुष्यंतचा भाऊ देविकांत, बाळजाबाई आणि दुष्यंतचे बाबा. देविकांतसुद्धा आता तिकडनं निघून चाललेला असतो. त्याबरोबर लगेचच आता बाळजा त्याला हाक मारते, देविकांत. त्याबरोबर देविकांत थांबतो. बाळजा त्याला सांगते, ही व्हिडिओ कशी व्हायरल झाली आणि कोणत्या नंबरवरनं व्हायरल झाली नवं ते आमासनी शोधून द्यायचं. त्याबरोबर देविकांत म्हणतो, हो काकीसाहेब. त्याबरोबर लगेचच पुढे बाळजाबाई म्हणते, कसं शोधायचं काय करायचं हे आम्ही सांगायची गरज नाही. त्याबरोबर लगेचच देविकांत म्हणतो, व्हय काकीसाहेब, आणि तो तिकडनं निघतो. तर आता हे सगळं काही बघून आता दुष्यंतच्या बाबांना मात्र खूपच जास्त आनंद झालेला असतो. गावातली सगळी लोकं कृष्णाला घेऊन घरी आलेली असतात. कृष्णा आमची मूर्ती हाय, कृष्णाचा इजय असो, कृष्णाचा इजय असो, कृष्णाचा इजय असो. कृष्णा म्हणत असते, अहो दादा काय करायला, उतरा मला, दादा उतरा. तोपर्यंत आता कृष्णाची आई आणि मोठी ताई बाहेर येतात घरातनं. त्याबरोबर लगेचच आता इथं लोक घोषणाबाजी द्यायच्या काही थांबवत नसतात. कृष्णा म्हणत असते, अहो दादा बाद झालं की, बाद झालं, थांबवा की हे समजा आता, थांबा थांबा. आता खरं तर कृष्णा आईला घाबरते. त्याबरोबर आता कृष्णाची आई म्हणते, कशापायी द्यायला हिच्या नावानं घोषणा? नाही म्हणजे असं केलंय तरी काही ना, देवाला नैवेद्य दाखवाय गेली होती का गावकऱ्यासनी नैवेद्य दाखवला? नाही म्हणजे गावकरीच हिच्यावर एवढे प्रसन्न दिसायलेत ना मग, म्हणून विचारलं, नक्की नैवेद्य कोणाला दाखवलास बाई? त्याबरोबर लगेचच आता त्यातली एक व्यक्ती म्हणते, अहो काकू, नैवेद्य कृष्णानं देवालाच दाखवला, पर देव कृष्णाच्या रूपानं आम्हा समद्यासनी पावला. त्याबरोबर आता हा मुलगा काय बोलला हे काहीच त्याच्या आईला कळत नाही. त्याबरोबर लगेचच आता कृष्णाची आई म्हणते, जे काय सांगायचं असन ते नीट सांग की. त्याबरोबर लगेचच आता तो मुलगा सांगायला लागतो, अव डेअरी विकण्याचा जो बाळजाबाईंनी घेतलेला निर्णय होता तो आपल्या कृष्णामुळं त्यासनी रद्द करावा लागला. आता बाळजाबाई डेअरी नाही विकणार आणि आपल्या समद्यांचं पोटपाणी असंच चालू राहणार. त्याबरोबर हे ऐकून कृष्णाच्या आईला मात्र खूप मोठा धक्काच बसलेला असतो. तर पुढे एक व्यक्ती म्हणत असते, खरंच लय धाडसी आहे आपली कृष्णा आणि हुशार बी, अगदी मुद्देसूदपणं बोलली तिथं आणि अगदी व्यवस्थित पद्धतीनं आमचा समद्यांचा मुद्दा बी मांडला आणि बाळजाबाईंना त्यांचा निर्णय मागं घ्यायला भाग बी पाडला. त्याबरोबर आता लगेचच इथं आईला आठवायला लागतं की गेल्या वेळेस बाळजाबाईंच्या माणसांनी घरातलं सगळं सामान बाहेर काढून फेकून दिलं होतं. त्याचबरोबर कृष्णाने त्यांच्या डोक्यात चुकून बांबू घातला होता. आता हा सगळा प्रकार आठवून आईला टेन्शन येतं. आई लगेचच लोकांना म्हणते, व्हय काय, बार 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 असं केलंय व्हय कृष्णीनं. त्याबरोबर आता लगेचच एक माणूस म्हणत असतो, अव सरिताताई काय सांगू तुम्हासनी, आपली कृष्णा म्हणजे आपल्या गावची दुसरी बाळजाबाईच हाय. काय काम केलंय पोरीनं, कसं सांगू कसं तुम्हासनी, आता दृष्ट काढा पोरीची. त्याबरोबर लगेचच सरिता म्हणायला लागते, व्हय व्हय दृष्टच काढायची हाय आता हिची. बरं आता तुम्ही समधी दमला असाल ना व, नाही म्हणजे एवढ्या जड पोरीला उचलून आणायचं म्हणजे काय खायचं काम नाही ना व, म्हणून म्हणलं दमला असाल, आता जावा तुम्ही तुमच्या तुमच्या घरला जावा. हां आता म्या घेतो हिला ववाळून घरात, काढतो हिची दृष्ट, यावा तुम्ही. त्याबरोबर समधी लोक आता तिकडनं जायला लागतात. त्याबरोबर आता हैसर एक पोरगा राहतो. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा ही त्या पोराकडं बघत असत्या. खरं तर कृष्णा खूपच घाबरलेली असते तिच्या आईला. तर आता लगेच तो पोरगा म्हणतो, काकू काय मग? त्यावर लगेचच आता सरिता त्याला म्हणते, निघतो का तू पण आता? नाही म्हणजे काय आहे ना, मला हिची दृष्ट काढायची आहे, हिला घरात घ्यायची आहे ना का, नाही जर तू थांबलास तर मग तुझी पण दृष्ट काढावी लागेल मला, म्हणून म्हणलं. त्याबरोबर तो पोरगा तिकडनं निघून जातो. तर इथं बाळजाबाई ही एकटीच खोलीत स्वतःला कोंडून घेऊन बसलेली असते. त्याबरोबर तिला आता कृष्णाचे शब्द आठवत असतात. अहो बाळजाबाई असं का करताय, नगा की इकू डेअरी. हे बघा तुम्ही आमची किती बी चांगली सोय करून दिली तरी डेअरी तुम्ही ऐकताय ह्या गोष्टीला आमचा कायम विरोधच असेल. नका इकू ही डेअरी. अहो ही डेअरी म्हणजे आमची माय आहे. त्याबरोबर पुढं ती असंही म्हणली होती, अहो आमचं समद्यांचं पोट हातावर आहे, एक महिना जर आमच्याकडं पैकं नसतील तर कसं चालेल आमचं घर, कसं पोट भरायचं आम्ही? अहो प्रत्येक घरातनं एक टेरडी तर नक्कीच निघल, म्हणून म्हणालो नगा की करू असं, नगा हो विकू ही डेअरी. अहो ही डेअरी म्हणजे आम्हाला आमचं सपान पूर्ण करण्याची हक्काची जागा आहे. ही डेअरी म्हणजे आमच्यासाठी आमचं सर्वस्व आहे आणि समद्यात महत्त्वाचं. अहो उद्याच्या चकचकाटीसाठी आजचा घरातला दिवा इजवून कसं चालेल, ह्यो कुठला शहाणपणा आहे, असं सुद्धा बाळजाला कृष्णा म्हणाली होती. पुढं कृष्णा म्हणाली होती, नगा की इकू डेअरी, मी हात जोडतो तुमच्यासमोर. आणि मग बाळजाबाईला सगळ्यांच्या समोर स्वतःचा निर्णय मागे घ्यावा लागला. त्याचबरोबर तिला म्हणावं लागलं की हो, तुमच्या सगळ्यांच्या इच्छेखातर मी ही डेअरी नाही विकत आहे. आणि या गोष्टी आठवून आता बाळजाबाईला त्रास होत असतो. तिला आठवायला लागतं की तिचा दीर तिच्या जवळ आला आणि तिला म्हणाला होता, वहिनी सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल होतीये, त्यामुळं तुम्ही आता डेअरी विकायचा निर्णय तात्पुरता तरी मागं घ्या, नंतरच्याला काय करायचं ते आपण बघू की, नंतर मी आहे तुमच्या संगट, पण आत्ता जरा पुरतं जरा सावरा. त्याबरोबर आता ती म्हणली होती वय भाऊजी. आणि मग तिनं डेअरी विकण्याचा निर्णय रद्द केला होता. तर आता हे समद काही इथं सुरू असताना तिला लगेचच आठवतं ते म्हणजे तिला जे डेअरी विकत घेण्यासाठी लोक आले होते त्यांनी बी नावं ठेवली. ते लोक बी म्हणाले, अरे बापरे, काय हो बाळजाबाई, एवढा तोरात म्हणाला होता डेअरी इकणार म्हणजे इकणारच, काय हो माज कुठे गेला तुमचा? ह्या पोरीने तर एका फटक्यात उतरवला की तुमचा माज आणि तुमची मस्ती. शी, ठेवा तुम्हालाच तुमची डेअरी पण आणि तुमचा माज पण, आम्हाला नगाई काहीच. असं म्हणून आता ती बाई तिकडनं जात असते. तर तिचा नवरा हा लगेचच बाळजाबाईंना म्हणायला लागतो, अहो जर डेअरीचा व्यवहार करायचाच नव्हता तर कशापायी बोलवला आम्हाला एवढ्या लांबून, कशापायी इथं आम्हाला खर्च पाडला एवढा यायचा. त्याबरोबर आता लगेचच लोक कृष्णाला उचलून घेतात आणि तिकडनं निघून जातात. कृष्णाचा इजय असो, कृष्णाचा इजय असो, कृष्णा आमची मूर्ती हाय, कृष्णाचा इजय असो. आणि हे समदे शब्द आता बाळजाच्या कानात घुमत असतात. बाळजाला ह्या समद्या शब्दांचा त्रास होत असतो, पर गप्प बसण्याशिवाय तिच्या हातात दुसरा कोणता पर्याय बी नसतो. बाळजाला पुढं कृष्णाचे आणखीन पराक्रम आठवायला लागतात. एका बारीक बकरीला ज्यावेळेस बाळजाबाई मारत होती त्यावेळेस कृष्णामध्ये पडली होती आणि म्हणाली होती, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती बाळजाबाई, अहो तुम्ही न्याय चुकीचा करतायसा म्हणून मधी बोलायलो, लहान तोंडी मोठा घास घेतोय. त्याबरोबर नंतर लग्न जोडवत असताना तेव्हासुद्धा कृष्णामध्ये बोलली होती, काय रे मग आधी मुला मुलींची माहिती त्यांच्या घरनं काढून घेता आली नाही वय रे तुम्हासनी शान्यानो. बाळजाबाई, अहो माफ करा मला, हे बघा तुमच्यासमोर लहान तोंडी मोठा घास होईन, पण तुम्ही 500 घरं जोडण्यासाठी एक घर तोडताय की, आणि कशापायी ते घर तोडायचं आपण? त्यानंतर आता हे समजा आठवून बाळजाबाईला खूपच त्रास होत असतो. तिला वाटत असतं की मी काय करू आणि काय नगं ह्या कृष्णीचं. तर दुसरीकडं आता बाबा हे एकटेच हॉलमध्ये बसलेले असतात. दरम्यान त्या ठिकाणं दुष्यंत येतो. दुष्यंत आपल्या वडिलांना काहीही न बोलता थेट आपल्या आईच्या खोलीजवळ येतो आणि खोली बडवायला सुरुवात करतो. आई, आई दरवाजा उघड, आई मी आहे, आई प्लीज दरवाजा उघड. त्याबरोबर आता दुष्यंतचे बाबा मागे येऊन उभे राहतात आणि दुष्यंतला सांगतात, नका ठोकू, नाही उघडणार ती, सवय आहे तिला स्वतःच्या आतल्या आत घुसमटत राहायची, कोंडून घ्यायची. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणतो, बापरे, thank God, आईच्या एवढ्या तरी सवयी कमीत कमी तुमच्या लक्षात आहेत. त्यावर दुष्यंतला बाबा म्हणतात, दुष्यंत. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, काय चुकीचं बोलतोय मी, सांगा ना. नाही, बरोबरच आहे ना, आईला स्वतःला कोंडून घेऊन एकटीतल्या एकटीत सगळं कुडत राहायचं, स्वतःचं दुःख सगळं स्वतःपाशीच ठेवायचं, ह्या सगळ्या सवयी कुणामुळे लागल्या? तुमच्यामुळेच ना. जर तुम्ही तिच्यावर भरपूर भरभरून प्रेम केलं असतं तर कदाचित आज असं घडलं नसतं. इतर कोणाशी नाही पण किमान तुमच्याशी तरी मन मोकळेपणाने बोलू शकली असती ना ती. काय? त्याबरोबर लगेचच आता इथे बाबा हे दुष्यंतला म्हणत असतात, दुष्यंत तू. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, प्लीज नको, हां जाऊ दे मला, आणि जर एवढीच आईची काळजी वाटत असेल ना तर सांगा तिला दरवाजा उघडायला. एवढं बोलून आता दुष्यंत हा तिकडनं निघून जातो. तर हे सगळं जे दुष्यंत बाबांना बोललेलं असतो त्याचं बाबांना खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं, दुःख झालेलं असतं. तर आपण आता पुढे पाहतो की इथे देविकांत जो असतो त्याने व्यंकी नावाच्या त्याच्या एका मित्राला कामावर लावलेलं असतं आणि व्यंकीने आता तो नंबर ट्रेस केलेला असतो. तो नंबर आता दुसरा तिसरा कोणाचा नसून नंदिनीचा असतो. आणि व्यंकी सांगत असतो, श्रीकांत शेठ हे बघा, देविकांत शेठ हे बघा, आपलं काम झालंय आणि ह्यो नंबर कोणती तरी कृष्णा नावाची पोर आहे तिच्या नावावरती आहे, बघून घ्या तुम्ही बी एकदा. तरी तर कृष्णाला तिची तायडी म्हणत असते, कृष्णा कशापायी केलंस हे समज, काय गरज होती? त्यावर कृष्णा म्हणत असते, अगं वहिनी मग मी काय करायला हवं होतं, तूच सांग की. अगं ती बाई बिचारी रडत होती, तिला मदत हवी होती ग, मग म्या मदत केली. आणि त्याहून महत्त्वाचं, अगं आपली डेअरी जाता जाता राहिली की आता समद्यांचा हात कसं पैशावरच आहेत ना, मग आता बानं घेतलेलं कर्ज कुठंतरी हळूहळू म्या फेडतोय, त्यात बारकीच्या लग्नाचं पैसे कमी जमवायचं आहेत, मग हे समजा डेअरीमुळेच होतंय ना. इतक्यात त्या ठिकाणी आता लगेचच कृष्णाची आई येते आणि ती कृष्णाला मारायला लागते. त्याबरोबर कृष्णा खाली बसते. आता कृष्णाची ताई कृष्णाला पकडते आणि आईला म्हणत असते, आई अगं काय करतेस तू, लागेल ना तिला. त्याबरोबर लगेचच आई म्हणत असते, मग लागायलाच हवं म्हणून मारतीये मी, लागायलाच हवं. ती जी डेअरी आहे ना ती त्या बाळजाबाईच्या हक्काची डेअरी आहे, ती तिची स्वतःची डेअरी आहे, ती ती विको नाही तर काही करो, तुला काय करायचं आहे कृष्णा.
आ तुझी ही जी काही हिरोगिरी आहे ना, ही समधी ह्या घराच्या बाहेर ठेवायची, या घराच्या आत नाही. आणि जर ही अशी नेतेगिरी करायची असेल ना तर माझ्या घरात तुला थारा नाही, जागा नाही, चल फुट चालती हो इकडनं. आता असं आई कृष्णाला म्हणत असते. कृष्णा म्हणत असते, आई अगं. त्यावर लगेचच आई म्हणते, गप बस, एक शब्द मला तुझ्या तोंडून ऐकायचा नाही आहे. गेल्या वेळेस बी असंच झालं, तुझ्यामुळं प्रत्येक वेळेस आमच्या जीवाला घोर लागतोय. कार्टे, तुझं हे थोबाड घेऊन निघ इकडनं, फुट, पुन्यांदा माझ्या घरची पायरी बी चढू नकोस. कधीच नाही आलीस नवं तर अजूनच बरं होईल. पण काय गरज आहे तुला इथे समदं येऊन उपसायची? अगं ती डेरी बाळजाबाई आणि त्यांचा तो पोरगा बघून घेतील की त्यांचं काय करायचं ते, तुला काय करायचं आहे या समद्याचं. त्याबरोबर आता इकडे दुसरीकडे कृष्णाला खूप वाईट वाटत असतं, तिला दुखत असतं. ती म्हणत असते, आई नको मारू आई. पण तिची आई काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. ती खूप मारत असते कृष्णाला. तर आता ती मारता मारता रडत असते. कशाला केलंस हे समज? कुणी सांगितलं होतं शानपणा करायला? कुणी शिकवलं होतं? बोल की अगं बोल, गप नको बसू, बोल की बोल. तर आता हे समज बघून कृष्णाच्या तायडीला मात्र खूप वाईट वाटत असतं, पण तिचे हात बी दगडाखाली असतात, कारण ती मधी पडणं शक्य नसतं. तर आता इकडं आपण पाहतो की आता बिचारी कृष्णा ही मात्र तशीच गप्प बसून राहते आणि आई मारत असते, तिचा भरल्या डोळ्यानं मार खात असते. कृष्णाला खूप वाईट वाटत असतं, खूप दुःख होत असतं. त्यानंतर आता बाळजाबाईंना कळालेलं असतं की तो नंबर कोणाचा आहे. मग आता बाळजाबाई ह्या दुष्यंतला कॉल करतात आणि सांगतात की दुष्यंत बघ जरा तुझ्या पद्धतीनं. तर आता हे सगळं काही बोलणं पोहोचतं ते म्हणजे दुष्यंतपर्यंत. मग दुष्यंत हा आता थेट येतो तो डायरेक्ट कृष्णाच्या घरी आणि कृष्णाच्या घरी येऊन दुष्यंत कृष्णाला सांगतो, कृष्ण आजपर्यंत ह्या गावात माझा एकही दुश्मन नव्हता, पण आज तुझ्यामुळे माझ्या आईला चार चौघात मान खाली घालावी लागली. त्यामुळे तू आता माझा सगळ्यात मोठा शत्रू आहेस. ही गोष्ट कधीच विसरू नको, कायम लक्षात ठेव, शत्रू आहेस तू माझी शत्रू. आणि मग दुष्यंत हा तिकडनं निघतो आणि जाता जाता आता तो पुन्हा एकदा इकडे कृष्णाला बघतो आणि रागाने खुन्नस देतो. आता इथे कृष्णा मात्र प्रचंड घाबरलेली असते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.